Jalna शहरातील ढवळेश्वर परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या आणि आरोग्य विभाग यांच्या पथकानं संयुक्तरित्या कारवाई करत गर्भलिंग निदान करण्यासाठी लागणारी सोनोग्राफी मशीन विक्रीसाठी आली असता ती जप्त करून तीन जणांच्या टोळीला ताब्यात घेतलंय. मागील सात दिवसांपासून पोलीस आणि आरोग्य विभागानं डमी ग्राहक पाठवून हा सापळा रचला होता. अखेर तो आज यशस्वी होऊन हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान या प्रकरणाचा संभाजीनगर येथे उघडकीस आलेल्या गर्भलिंग निदानाशी काही संबंध आहे का याचा देखील कसून तपास आता पोलिसांनी सुरू केलाय. मे महिन्यात छत्रपती संभाजीनगरसह वाळूज, सिल्लोड आणि भोकरदन येथे गर्भलिंग निदान सेंटरवर छापेमारी करून अनेकांना ताब्यात घेत मोठी कारवाई झाली होती.
दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी जालना शहरामध्ये गर्भलिंग निदान अ, करण्याकामी वापरण्यात येणारी अवैध सोनोग्राफी मशीन हा विक्री होणारी होती, अशी माहिती आम्हाला जालना जिल्ह्याचे जे अ, सिव्हिल सर्जन आहे आणि जे P C P N D T ॲक्टचे समुचित अधिकारी असते, तसे राजेंद्र पाटील सरांनी आम्हाला अ, भेटून अशी माहिती दिली की असा असा ट्रान्झॅक्शन इथे होणार आहे. तो माहितीचे आधार घेऊन आपण जे सस्पेक्टेड लोक होते त्यांचे टेक्निकल डिटेल्स वगैरे वर्कआउट करून एक ट्रॅप लावला आणि तो विक्री जेव्हा होत होती तेव्हा आपण तिथे अ, आमची जे अ, मेडिकलची जे मेडिकल डिपार्टमेंटची जी टीम आहे त्यांच्याबरोबर आमची एल सी बीची टीम, त्यांनी तिथे रेड केली आणि तीन आरोपीला तिथून अरेस्ट केलं आणि एक सोनोग्राफिक जे इलिगल सोनोग्राफी मशीन आहे तो पण आपण जप्त केला. तर या अ, रेडच्या दरम्यान आपला एक संदीप कैलास गोरे, तो राहणार भिलपुरी जालना. नंतर सेकंड आरोपी आहे सोमनाथ परसराम बारसे, हा राहणार आहे वाळूज अ, छत्रपती संभाजीनगर. तसेच एक योगेश धांडे हा इंदेवाडी. असे तीन लोकांना मशीनसह आपण तिथून अरेस्ट केला. अ, हा रॅकेट आपण अगोदर पण भोकरदनमध्ये एक कारवाई केली होती. तर हे लिंग निदान करून नंतर गर्भपात असा प्रमाण जालना जिल्ह्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये अ, सिव्हिल सर्जन आणि शा- त्यांची टीमनी फार एफर्ट घेऊन माहिती काढली आणि तसेच आमची एल सी बीची टीम पंकज यादव साहेब, उबाळे साहेब आणि पी एस आय वाघ आणि त्यांच्याबरोबर जे आमचे अंमलदार होते सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, प्र- प्रशांत लोखंडे, हे सगळ्या लोकांनी मिळून हे कारवाई पूर्ण केली.
N T V news Marathi, Jalna.